लिया. कुठून? भारतीय, गुजराती. तुम्ही?
मीनाक्षी मनोज वायकर.
वायकर. तुम्हाला मिळाले? तुम्हाला
स्वाती संतोष वाडके.
मिळाले? तुम्हाला?
हा, मिळाले. रेश्मा
रेश्मा तुमचं काय?
खंडू लकडे. मी सीमा सुनील लाटणेकर.
तुम्हाला पण मिळाले? सगळ्यांना मिळाले? अरे वा.
तुमचे उपकार झालेले आहेत आम्हाला पाठीमागे सदैव उभे राहा आमच्या आणि तुम्हीच आम्हाला पाहिजे.
तर ही योजना चालू ठेवायची आहे.
हो, खूपच चांगली आहे.
हम आपके खूब आभारी हैं.
योजना शुरू रखने का है?
हाँ, चालू ही रहे.
उसमें पैसे भी बढ़ाने पड़ेगा अपने को आगे.
चलेगा, हम आपको
सरकार को मजबूत करेंगे तो आपको पैसे बढ़ाएंगे.
हा.
और बाकी दूसरी योजना पण आपली 3 मोफत गैस सिलेंडर है, वो मालूम है आपको? वो भी मिलने वाला है.
थोडं पाठी फ्रेममध्ये फ्रेममध्ये आहे.
साल में 3 गैस सिलेंडर मोफत भेटणार. मुलीचं शिक्षण, उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं आहे, आणखी कुठलं शिक्षण घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये सरकार पूर्ण पैसे भरणार, सरकार फी भरणार नाही. दुसरा लेक लाडकी लखपती योजना, मुलीचा जन्म झाल्यापासून मुलगी 18 वर्षे होईपर्यंत 1 लाख रुपये खात्यामध्ये जमा होणार. ती योजना चालू झाली आपली, त्याचा पण लाभ घ्या. ज्येष्ठ नागरिक जे लोक आहेत, ज्येष्ठ लोक आहे आपल्या घर में, सिनियर सिटीजन, सास ससुर वगैरे, त्यांच्यासाठी पण आपण योजना केली, वयोश्री योजना.
आहेत आहेत.
3000 रुपये त्यांच्या खात्यात दरवर्षी डीबीटी होणार. त्यांना काय सामान घ्यायचं आहे, छोटं मोठं काय करायचं त्याच्यामध्ये ST मध्ये 50% सवलत केली, माहिती आहे तुम्हाला?
हो, ते पण तुम्ही खूप चांगली योजना केली.
केलंय ना?
हो.
75 वर्ष ज्याला ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना मोफत प्रवास आहे. 65 वर्ष ज्यांचा आहे त्यांना अर्ध तिकीट आहे, महिलांना पण अर्ध आहे.
महिलांना पण अर्ध महिलांना पण अर्ध तिकीट आहे.
मग योजना चांगल्या आहेत,
हो, खूप चांगलं आहे.
सरकारचं काम कसं आहे?
खूपच चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा.
आतापर्यंत एवढ्या योजना ज्या आपण केल्या, 10 योजना, 12 योजना, त्याच्यामध्ये मुलीचा जन्म झाल्यापासून लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता जे लोक 12वी डिप्लोमा आणि डिग्री ज्यांनी केलाय त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये त्यांना मिळणार दर महिन्याला प्रशिक्षण भत्ता. कधी असं बघितलं होतं? पहिल्यांदा एका घरामध्ये जेवढे लोक आहेत त्यांना कुठली ना कुठली योजना मिळाली पाहिजे म्हणून आपण हे केलंय. सर्वसामान्य लोकांचं सरकार म्हणतो आपण ना, मग ते आम्ही प्रत्यक्षात केलं ना. तुम्हाला वाटलं होतं एवढ्या लवकर पैसे येतील? का नाही वाटलं?
आम्हाला आला
विश्वास होता ना?
होता, तुमच्यावर विश्वास होता की तुम्ही पाठवणार.
तुम्ही करणारच हे एवढा विश्वास होता.
विश्वास होता आम्हाला.
विरोधी
नाही,
पक्ष बोलत होते ना, खोटं योजना आहे, कोर्टात गेले,
नाही नाही, ते बोलले होते, पण आम्ही माहिती होतं की तुम्ही आहे तर म्हणून तुम्ही आम्हाला सपोर्ट मिळणार म्हणून एवढं केले आम्ही.
मिळणार पैसे. आता ही योजना कायम पुढे ठेवायची आहे, चालू ठेवायची आहे.
खूपच चांगली. हो हो हो.
खूपच त्याच्यासाठी आम्हाला
तुम्ही पैशाची आर्थिक मदत केली, मला पण डायबिटीजचा नियोजन, घरामध्ये कोण कमवतं पण नाही. तुमच्या पैशाने मला औषधाचं खूप हे झालेलं आहे.
आमच्या पोराचा तो अभ्यास करते, त्याच्यासाठी पण आम्हाला थोडं त्याच्यामध्ये मदत आम्हाला
फायदा झाला.
मदत फायदा त्याच्या मिस्टरांना पण जरा
माझ्या मिस्टरांना कॅन्सर आहे, 2 वर्ष घरी होते.
बर,
गणपती म्हणजे कसा आणायचा, थोडी होती मदत माझी, पण कसा आणायचा, पण हे 3000 एक भाऊ म्हणून तुम्ही जे रक्षाबंधनचे पाठवले त्यांनी
हा
पाठवले. हा,
मला ते 3 लाखासारखे, भले 3000 दुसऱ्यांसाठी असे मला 3 लाखासारखे,
आम्हाला खूप हा
आम्हाला
म्हणजे मला खूप मोठा आधार घरामध्ये दिला.
नाही, आणि आपण भाऊबीजेला पण हे पैसे दर महिन्याला मिळणार. हे फक्त रक्षाबंधन नाही, भाऊबीज नाही, ओवाळणी जी आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. पूर्ण नियोजन त्याचं केलेलं आहे आणि ही योजना परमनंट आहे, ही योजना तात्पुरती नाही.
म्हणजे खरं सांगू का, पहिला जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं हे आलं की हे फक्त आता म्हणजे हे आले, खोटं आहे, की येणार नाहीये, असं नाहीये.
खोटं आहे.
पण आम्ही म्हणलं नाही, एक भाई म्हणून तुम्ही पहिल्यापासून आम्ही भाईच आहात आणि अजूनही भाईच आहात, मुख्यमंत्री आहे.
मिळाला आम्हाला.
आम्ही पण त्यांना सांगितलं ठणकावून, नाही भाईंनी हे योजना काढली म्हणजे येणार येणारच, आले नाही आले तरी पण भाई आमचे मुख्यमंत्री, त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप आणि कायम राहील.
म्हणजे तुम्हाला भरोसा होता, विश्वास.
भरोसा, विश्वास होता.
विरोधक कोर्टात पण गेले ही योजना रद्द करावी, पण कोर्टाने रद्द नाही केली, बहिणींच्या बाजूने न्याय केला. त्यामुळे आणखी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला योजना करतो आपण आणि याची योजनांची माहिती तुम्ही इतर लोकांना पण द्या. आता मी जे सांगितलं ना, गॅस सिलेंडर, मोफत शिक्षण, ज्येष्ठांना वयोश्री योजना, लेक लाडकी लखपती योजना, शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल ना तर तिकडं जे शेती पंपाने शेती करणारे लोक त्यांचं वीज बिल माफ केलं, हे सगळं केलं आपण. त्यामुळे एका कुटुंबामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केलेलं.
नाही होतोय लाभ, होतोय सर्वांना होतोय.
खूपच आर्थिक मदत सुद्धा होते ना घरामध्ये.
खूपच
त्यामुळे तुम्ही सरकार मजबूत करा, सरकारला आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद आहेच. सरकार देखील
तुमच्या पाठीशी आहे आम्ही.
आज खंबीरपणे पाठीशी उभे आहोत सगळ्या.
सगळ्या महिला तुमच्या पाठीशी कायम आहे.
सगळ्या महिला तुमच्यासाठी.
आणि म्हणून ह्या सगळ्या योजनांमध्ये आम्ही आणखी पुढे भविष्यामध्ये हे पैसे वाढतील कसे यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो. जे दिलं आम्ही त्याचं समाधान आम्हाला आहे. आज सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आहे की खुशी आहे, तुमचे हक्काचे पैसे झाले ना, तुम्ही
हक्काचे.
हो ना.
कधी पण काढू शकता.
हो, आता आम्हाला औषध घेताना पण विचार करत होतो, पण आता आम्हाला औषधांना पण विचार नाही करावा लागत.
तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याशिवाय दुसरा काढू शकत नाही, हे विशेष आहे.
नाही, हा.
वयोश्रीचं सुद्धा एक झाला वयोश्रीचे, तर ते सगळ्या योजनांचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे आणि इतर लोकांनाही तुम्ही सांगा, तुमच्या लोकांना इतर लोकांना सांगा बाई सरकारने ह्या योजना केलेल्या आहेत, याचा लाभ आपण घ्या.
हो ना.
शेवटी योजना केल्या आणि लाभ नाही मिळाला तर काय उपयोग नाही. म्हणून मी स्वतः जे आलो ते याच्यासाठी की आपले सर्व कार्यकर्ते गावागावामध्ये घराघरामध्ये जाणार आणि योजनेला जे काय अडचण
योजना आल्या तरी आमच्या वहिनी आम्हाला सहकार्य करतात, दादाही
हा
दादा
आहे आमच्या,
दादानी वहिनीने आम्हाला
सहकार्य आहे.
खूप सपोर्ट आहे आम्हाला त्यांचाही.
सहकार्य आहे, त्यामुळे
कुठल्याही योजना आल्या की आमच्या महिलांपर्यंत त्या पहिले पोहोचवतात.
तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
तुमच्या आम्ही तुम्हाला हे करतो, तुम्ही नाही करायचं.
तुमचे खूप खूप तुमचे धन्यवाद मानले तेवढे कमी आहे.
नाही, चालू राहील आपलं आणि चांगलं आहे, सरकारचं काम चांगलं आहे, सरकारचं काम
हो, खूपच.
पहिल्यापासूनच चांगलं आहे, आता अजून आणखीन चांगलं आहे.
आणि हाच सरकार पाहिजे आम्हाला.
पहिल्यापासूनच एक सर्वसामान्य म्हणून तुम्ही आहे.
तुमच्या लाडक्या बहिणी खूप खुश आहेत.
नाही. बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणावर योजना सुरू करणारं सरकार
नाही,
नाही
कधी बघितलं नाही.
पहिलंच आहे.
नाही नाही नाही.
शेवटी आम्हाला गरिबीची सर्वसामान्य लोकांची जाण आहे, म्हणून आपण लोक म्हणतात काय तुम्ही घराघरात कसे जाता, तुम्ही घराघरातलाच माणूस आहात.
आणि म्हणून घराघरात येतात, म्हणून ते आपलेपणा खूप आहे.
आपले पण आहे.
सख्या भावापेक्षा तुमचं म्हणजे महत्व खूप जास्त आहे.
काल गावाला गणपतीला गेले होते ना, 3 दिवसाच्या गणपतीला, त्याच्या महिला फेर धरून आली तुमच्या नावाचं गाणं म्हणतात.
हा,
पहिला भावाचं भाऊराया करून गाणे बोलत होते, जातात तर साहेबांच्या नावाने पैसे भेटले वगैरे अशी गाणी बोलतात.
खूप हे झाली, चांगली योजना.
खूप खुश आहेत गावच्या महिला पण खूप खुश आहेत. त्यांना कधी म्हणजे बँक वगैरे
पण त्यांच्या शहरामध्ये गावच्या लोकांना याच्यापेक्षा खूप आहे, खूप आहे.
गावाला
गावाला खूप खुश आहेत महिला.
हा.
शुभेच्छा.
हा, thank you.
एक मिनिट थोडं थांबा.
वहिनी वहिनी तुम्ही मध्ये या.